Good morning everyone. आता वाजले आहे मॉर्निंगचे चार आणि प्रणव तीनलाच उठला. प्रणव तीनला उठला की साडेतीनला?
साडेतीन.
साडेतीनला. प्रणव साडेतीनला उठला, त्यांनी आवरलं त्याचं आणि मग मला उठवलं. So we are all set to go. पूर्ण सगळं काही पॅक झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो आहे दाबोलिम एअरपोर्टसाठी आणि मग तिथनं आमची फ्लाईट आहे सात वाजताची. तर बाय एट थर्टी आम्ही घरी राहू, because एअरपोर्टवरून आमचं घर एकदम एकदम टेन मिनिट्सच्या डिस्टन्सवर आहे. So excited <laughs> to meet Ziana. इतक्या दिवसानंतर आम्ही झियानाला भेटू, तो खूप जास्त एक्सायटेड हो.
खूप.
इवन रात्री पण आम्ही तेच बोलून झोपलो की झालं फ्यू अवर्समध्ये आता झियानाला भेटायचं.
येस. तर येस, आणि जो आमच्यासोबत ड्रायव्हर येणार होता तो काही आमचा कॉल रिसीव्ह नव्हता करत, तर अल्टरनेटिव्ह ऑप्शन्स मी काही फाइंड आउट केले होते, बट स्टील त्याने ॲट the end call उचलला आणि तो दहा मिनिटामध्ये येतोय.
येस रिसीव्ह.
त्याला पिक करून मग आम्ही दाबोलिम एअरपोर्टकडे निघालो.
येस येस. चला तर मग पुढे आम्ही काय काय करू हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करू.
चला, सगळे रूम्स चेक केल्या.
हां, केलं केलं.
कारची चाबी ही आतमध्येच ठेवायची आहे, मग ऑप्शन नाही आपल्याकडे. सगळं घेतलं आहे ना एक.
हो हो हो.
चला, back to routine, back to work, back to gym. खूप काही खाल्लंय, आता बर्न करायचे कॅलरीज.
बरं झालं पण हा त्यांनी फोन उचलला यार प्रणव.
हो, नाही तर धावपळ का परत मग पार्किंग मध्ये लावा.
तेच तर. बॅग पकडू मी पाठीवरची? ड्राईव्ह करेल का तो दादा की आपल्याला करायचं?
येस, सो हे दादा पण आलेले आहे गाडी पिक करायला. हे आमच्याबरोबर चालणार आहे एअरपोर्टला आणि हे तिथून मग गाडी घेऊन हे रिटर्न येतील. ओके, तो गाडी ठेवेल पण आधी कुठेतरी, because त्यांना इकडे यावं लागेल. आले रे बाबा हा दहा मिनिटात. त्यावेळेस आम्हाला आता फ्लाईट, आम्ही कॅब बघत होतो आणि कॅब पण अवेलेबल होती नाही.
कॅब्स बघितली बट कॅब्स काही अवेलेबल नव्हती. बट हा कुठे घेऊन चालला आपल्याला? इधर से जाए जा सकते ना, पास में है ना? नागपूरसाठी निघत आहे. कसं वाटत आहे तुला त्या दीपाली जियानाला भेटणार आहे?
बस टू आवर्स टू गो.
झाला, झोपते दोघी जणी आज छान दुपारी.
Finally. म्हणजे मी सकाळपासूनचा वेट करते. म्हणजे मी आज जेव्हा सकाळी उठली ना अकरा तारखेला, मला असं झालं यार देवा, म्हटलं आज एक आजचाच दिवस आहे.
चल, दाबोलिम एअरपोर्ट. इथे आहे रो, तुम्ही बघू शकता खाली सुद्धा. आणि ही अशी इकडे आहे विमान आणि ही काढत आहे दात. ब्लॉगर आहे ना ती.
येस, तर आमची फ्लाईट बिफोर टाईम आहे, तर घरी पण आम्ही बिफोर टाईम पोहोचू अशीच अपेक्षा आहे.
पंधरा मिनिट
फिफ्टीन मिनिट्स हां, because नागपूरला आणखी कॅबमध्ये टाईम वेस्ट नाही झाला पाहिजे, लवकर लवकर सगळं झालं पाहिजे. प्रणव काहीतरी म्हणत आहे, हां काय म्हणत होता?
जियानाला किती दिवस झाले डायपर क्रीम नाही लावली, डायपर नाही घालून दिलं, आंघोळ नाही करून दिली, रात्रीचं दूध नाही दिलं.
झालं आता इथून तीच ड्युटी.
आपली पुढे half an hour to go.
झालं ना relax.
Travel to your seats for landing. Thank you.
Thank you.
याली म्हणजे प्रणवला आठवण आलेली आहे.
धन्यवाद. Thank you for choosing to fly with IndiGo today.
Thank you. केलं का दीपाली काहीतरी? नागपूर एअरपोर्ट नवीन दिसत आहे, समथिंग न्यू. छान ठेवले प्लांटर्स, घेऊन नाही गेले पाहिजे फक्त घरी.
अरे प्रणव, आपण मागून खालून पण जायचो आधी.
हो हो आपल्याला डायरेक्ट इकडे कनेक्ट झाली ना.
ग्राउंड तिकडचं मागच्या खालून गेले.
हम्म.
येस, तर आम्हाला ऑटो मिळालेला आहे आणि ऑटोने आम्ही घरी चाललोय, because कॅबची खूप जास्त वेटिंग होती आणि वेळ होता, म्हणून मग आम्ही ऑटोने चाललोय. आणि आम्ही पोहोचलोय घरी. घरी पोहोचलोय. झियाना बाल्कनीमध्येच उभी होती, पण अनफॉर्च्युनेटली लाईट नाही आहे, सो लिफ्ट बंद आहे, म्हणून आम्हाला स्टेअर्सनी जावं लागेल. बघू आता तिचे रिॲक्शन्स काय असतात. काय झालं तुला?
कधी उठली तू? आताच.
<laughs>
A few moments later.
बरं रडत आहे तू?
तिला असं वाटत आहे आपण पळून जाऊ परत.
नाही नाही नाही,
दोन मिनिटं मला टिफिन भरू दे ना, मग जाऊ.
येत जात आहे वाटते लाईट, है ना?
अरे हे येत जात नाही आहे, चार्जिंगचा आहे ना.
थांबते आबाजवळ, थांबते तू, थांबते.
कुठं आहे पाळणा? कुठे आहे पाळणा? झुला तिथंच आहे ना झुला पाळणा.
आब आबाजवळ थांब.
पिशवीतून तिला एखादी अरे फाटली आहे ते.
हो, दिली ना.
हे काय कोणती दिली पिशवी?
<laughs> हा आहे,
हे कोणतं काय
त्याच्या सकट टाकायचं.
चल बाय करून दे.
ते काय ते
जियानाच्या बॅगमध्ये काही टाकायचं आहे का?
हे दिली बॅग.
ही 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 नाही.
दीपाली एक हातात पकडशील ना ती? नाही नाही नाही, उतरू नको देऊ. लिफ्ट बंद. मम्मीचा बच्चा, थांबून जा ना आबाजवळ तू.
तू थांबते आता जाऊ.
Bye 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 कर.
बाबा ठीक आहे, या म्हणून दे, या मग. या.
हां बाय.
चला येते.
चलो, जियाना आलेली आहे, सुपर एक्सायटेड जाण्यासाठी घरी. आहे ना फोन?
हॅलो हॅलो. आणि आम्ही आलो तेव्हापासून ही सोडतच नाही. हिला वाटलं आम्ही परत जातोय कुठेतरी बाहेर, म्हणून ही लिटरली आमच्या मागे लागलेली आहे. आणि आई बाबांना म्हणते बाय बाय. हे ना जियाना, माई आबाला बाय म्हटलं तू. हा, जियानाला बरं नाही आहे, सर्दी आहे जियानाला. हा है ना जियाना? येस, आम्ही दोघांनी तिघांनी पण आंघोळ केली, फ्रेशन अप झालो. आईंनी टिफिन बनवून ठेवला होता, नाश्ता बनवून ठेवला, नाश्ता केला आम्ही. टिफिन घेऊन आम्ही जातोय घरी आता. आता घरचे कामं बघावं लागेल because चार पाच दिवसापासून घर बंद होतं. तर येस, चला मग. आमचा संसार <laughs> सुरू झाला. हा प्रणव? येस, तर हे पार्सल आलं होतं घरी आई बाबांकडे, तर आता आम्ही घेऊन जातोय. आणि हे आहे
सुकवण्याचं सुकवण्याचं
कप हा कपडे सुकवण्याचा रॉड आहे तो अमेझॉन वरून मागवलेला होता, तर त्याची डिलिव्हरी तिकडेच होती.
दीपाली, हे पुरेल का ग?
हा बोल.
हा आपल्या बाल्कनीमध्ये छोटा होईल,
नाही का रे, मोठा होईल, बरोबर होईल.
बरोबर होईल की?
हा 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 खूप मोठा आहे प्रणव.
ऍडजस्टमेंट असते त्याच्यामध्ये. हा माहिती जितेंद्र
येस, आणि आमची मॅडम बघा, जियाना मॅडम. जियाना, तुम्हाला मिस केलं का? केलं का? केलं का जियाना? हो.
किती स्मूथ वाटत आहे कार.
मला बघितल्याबरोबर म्हणते, मम्माचा बच्चा, मम्माचा बच्चा. जरा मम्माचा बच्चा म्हण, बच्चा. तर आज भाजीमध्ये आईने बनवलेलं आहे बरबटीचं उसळ, इथे चपाती, वरण भात आणि मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचा फक्त मी आणि आई आम्ही दोघीच खातो. प्रणव आणि बाबांना बिलकुल तिखट चालत नाही <laughs> म्हणून तिचा ठेचा जेव्हाही बनतो तेव्हा आई आणि माझ्यासाठी, आम्ही दोघांसाठीच बनतो. जियाना जियाना झोपली होती पण जियानाला थोडं बरं नाही आहे, तर जियाना उठली. जियाना काय करते? येस, आता वाजले आहेत दुपारचे साडेबारा. आम्ही दोघं जण जेवून घेऊ आणि मग तिघही जण झोपणार आहे, because रात्रभर झोप झालेली नाही आहे. काल प्रणवचा बर्थडे करून येता येताच आम्हाला एक वाजला आणि मग त्याच्यानंतर तीन वाजता आम्ही परत सकाळी उठलो. प्रणव तीनला उठला, मी साडेतीनला उठली. आम्ही उठलो आणि आम्हाला एअरपोर्टवर जायचं होतं, तर तीन वाजतापासून जागे आहोत आम्ही. तर आमची झोपच नाही झालेली आहे, म्हणून आज प्रणवने सुट्टी पण टाकलेली ऑफिसला. तर आम्ही आज रेस्ट करू आणि then from evening back to routine. Yes yes आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे सात. आम्ही अर्ली डिनर करतो तिघही जण. हो.
छान वाटत आहे घरचं खाल्ल्यानंतर एवढ्या दिवसांनी.
<laughs>
आणि थोडं असं सावजी काइंड ऑफ मध्ये बनव आता एक दोन दिवसामध्ये.
हो हो भाज्या चालेल
खूप पिकं खाल्लं ना आपण तिकडे.
तिकडे. हा, पण आज आईंची भाजी यम्मी होती है ना? माईनी भाजी कशी बनवली?
यम.
छान. वाव म्हण, वाव वाव. <laughs>
काय? हम्म.
येस, because आजचा पूर्ण दिवस आज बिलकुल झोपायला नाही मिळालं, कारण की जेव्हापासून जियाना घरी आम्ही तिला घेऊन आलो तेव्हापासून ती सतत रडत आहे चार वाजतापर्यंत. तर तिला हातात घेऊन घरात फिरली आणि ती हातावर झोपली तशीच तीन ते चार तास, because तिला थोडं पोटामध्ये दुखत होतं. त्याच्यामुळे मग डॉक्टरला कॉल केला, मेडिसिन दिली, तेव्हा जाऊन ती आता चार वाजता रिलॅक्स झाली आहे. तर आता मॅडमचं मूड एकदम छान आहे.
येस, आणि ती झोपल्यानंतर चार वाजता नंतर मग मी तिला बेडवर टाकलं. तो त्याच्यानंतर मी माझ्या घरचे कामं केले, बॅग वगैरे सगळं आवरलं, कपडे वॉश करायला टाकले, जेणेकरून उद्या ह्या सगळ्या गोष्टींचा लोड नको. Because जर ती उठली पण असती तर आज प्रणव होता सांभाळायला, उद्यापासून प्रणवचं ऑफिस आहे, तर नाही पॉसिबल झालं असतं. आणि ना मला असं वाटत आहे प्रणव माझं स्पेक्स हां हा ना, पण एवढं डोकं दुखत होतं माझं आज.
चष्मा आडवा मी करून देतो म्हटलं, मगाशीच म्हटलं मी. आता बरं वाटत आहे?
हां, बरं वाटत आहे.
घालून राहत जा, ते फोन स्क्रीन टाइम आहे ना.
मी गोव्याला गेली पण स्पेक्सच विसरली, तर हेडेक खूप जास्त होत होता, पण आता बरं वाटत आहे. येस, तर आता जायचं आहे भाग्यश्रीताईकडे, because आमच्याकडचं पाण्याची कॅन संपलेली आहे, म्हणून ताई पाणी भरून ठेव पा ताईनी पाणी भरून ठेवलेलं आहे, तर कॅन घेऊन यायची आहे घरी. आणि मग झियानासाठी थोडंफार सामान आणायचं आहे बाहेरून, अंडे वगैरे, तर मग आता ते सगळं घ्यायला जाऊ. Then again back to home. घरी आलं की जबाबदाऱ्या सुरू होऊन जातात. मला घरी आल्यावर इतकं टेन्शन आलं, बाया नाही येणार आहे, तुम्ही कधी येणार आहे, काय येणार आहे, असं भाज्यांचं बघायचं होतं, फ्रीजमध्ये काय आहे काय नाही. आणि आतापर्यंत चार दिवस ह्या सगळ्या गोष्टींचं टेन्शनच नव्हतं, एकदम रिलॅक्स होती मी.
हे
<laughs> आणि घरी आल्याबरोबर इथे कॉल लावू दे, हे मागवू दे, ते मागवू दे, <laughs> घरचं आवरू दे. सो तेच आज पूर्ण दिवस घर क्लीन करण्यामध्येच गेला. सो येस, ना ना नो नो नो. मी आता घर साफ केलं, पूर्ण झाडू पोछा मारला, आणि तू काय करते हे? आ मस्त भात खाली पाडत आहे प्रणव. कोण करणार मग परत झाडू पोछा?
घे ना,
उद्या बाई नाही येणार आहे आपल्याकडे.
घे.
हा
हम्म.
फिनिश कर, फिनिश कर, मग आपण शालोमकडे जाऊ ना, भाग्यश्री बडी मामाकडे जायचं आहे ना, चलते ना तू? हा मग फिनिश कर. हो, स्पून देऊ, स्पून देऊ प्रणव, स्पून दे रे तिला.
तिथेच आहे ना, चालेल का तो?
हो हो हा, हे घे स्पून घे, खा, नीट पकड. काही नाही, किचन मधला फॅन आहे आपला. Very good. थोडं असं वाटतं ना प्रणव की स्पून मोठा झालाय.
ठीक आहे, छोटं.
खूप छान वाटत आहे झियानाला. <laughs> म्हणजे जी रुटीन आमचं होतं परत बॅक टू रुटीन, खूप सुंदर वाटत आहे. एक फाईव्ह डेजचा ब्रेक होता, रिलॅक्स झाला आहे फॉर फाईव्ह मंथसाठी. हा प्रणव, पुढचे फाईव्ह मंथ्स ना?
हम्म. बघूया.
<laughs> आमचे पाय थिरकतच असतात, आम्ही घरातच नाही राहत. आणि आणि पाय थरकायचा रिझन माझे प्रणव आहे. याला उठसूट.
हम्म.
हा मग तूच बनवतो प्लॅन. कम ऑन, इकडे ये, इकडे ये. तू नाही बनवला प्लॅन?
बर्थडे आली की चल बाहेर, ॲनिव्हर्सरी आली चल बाहेर, माझा बर्थडे आहे चल बाहेर. फक्त जियानाच्या बर्थडेला नाही म्हणते तो चल बाहेर, because दोन्ही आजी आजोबा आम्हाला जियानाच्या बर्थडेमध्ये पाहिजे आहेत. आणि मॅडम मल्टीटास्कर आहे हां, दोन्ही एक स्पूननी एका आधी खाते मग दुसऱ्या स्पूननी खाते. Yes, very good, very good, well very good, thank you.
हम्म. हे घे पाणी.
मला की जियानाला?
तुला.
ओके. की जियाना
पहिले मग आई पिल ना, मग पोरगी.
काय ती मागते आता. तुझी बॉटल कुठे गेली?
तू पी पहिले. जियाना, तुझ्या बॉटलनी पी ना तू.
चला आता आम्ही जातोय बाहेर. झियाना मॅडमनी दोन दोन बॉल हातात घेतलेले आहे आणि प्रणवला खायची आहे पाणीपुरी.
एक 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 पण बॉल हरवला ना. हा.
प्रणव, काय खायचं तुला?
काही नाही, थोडं सा थोडं तिखट खाऊन येऊ काहीतरी.
प्रणव किती टाइम झाला रे, काळाच झाला.
काळा झाला पूर्ण.
ए चल ग राणी, चल. ते दोन दोन बॉल घेऊन काय?
एक तास तर झोपलो का मी?